नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं information Adda twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एस टी महामंडळमध्ये लिपिक, शिपाई यासारख्या वेगवेगळ्या पदांच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याबाबतची आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, सध्या टेलिग्राम एक प्लॅटफॉर्म आहे, ते सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं आहे, ते कधी बंद होऊ शकते. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल होतं आहे, तरी पण आपण पर्यायी मार्ग म्हणून व्हॉट्सअप चॅनल तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या येणाऱ्या नवनवीन अपडेट, त्यासोबतच निकाल असो, हॉल तिकीट असो, कुठल्याही योजनांसंदर्भात माहिती असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. त्यासाठी व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायला विसरू नका. तर एस टी महामंडळ यवतमाळ या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर आता बघूया मित्रांनो, एस टी महामंडळ यवतमाळची जाहिरात कशा पद्धतीने प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये एकूण किती जागेचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग, विभागीय कार्यालय आर्नी रोड यवतमाळ. यामध्ये बघा मित्रांनो, कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन उपरोक्त योजना अंतर्गत शिकाऊ उमेदवार महिला व पुरुष या ठिकाणी दोन्ही अर्ज करू शकतात. पहिल्या पदाचं नाव आहे लिपिक. त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय सांगितली आहे, B A, B Com, B S C पदवी pass, M S C I T typing pass असणं गरजेचं आहे. पस्तीस जागा आहेत आणि प्रतिमाह वेतन तुम्हाला दहा हजार रुपये असणार आहे. त्यानंतर सहाय्यक या पदासाठी I T I pass पाहिजे, चोवीस वॅकन्सी आहेत, आठ हजार प्रतिमहा विद्यावेतन असणार आहे. त्यानंतर शिपाई पद आहे, यासाठी बारावी पास पाहिजे, दहा जागा आहेत, सहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन असणार आहे. त्यानंतर प्रभारक या पदासाठी मेकॅनिकल पदविका पास पाहिजे, दोन जागा आहेत, आठ हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन असणार आहे. दुय्यम अभियंता या पदासाठी स्थापत्य पदविका पाहिजे म्हणजे सिव्हिलची, यासाठी एकूण दोन जागा आहे, आठ हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर वीज तंत्री स्थापत्य यासाठी इलेक्ट्रिकल पदविका पास पाहिजे, दोन जागा आहे, आठ हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन असणार आहे. त्यानंतर इमारत निरीक्षक यासाठी कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा पदविका पास पाहिजे, तीन जागा आहे, आठ हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन असणार आहे. तर आता यासाठी उमेदवारांची पात्रता कशा पद्धतीची देण्यात आलेली आहे ती पहा. उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष आणि कमाल पस्तीस वर्ष असावे सर्वच कॅटेगरीतील उमेदवारांसाठी, आणि त्यासोबत तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तुमचे आधार कार्ड नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते जे आहे ते आधारशी लिंक असणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची ही वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर येऊन तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतरच तुम्हाला नेमणूक दिली जाईल आणि सदर जी योजना आहे ती योजनेनुसार तुमची जी नियुक्ती होणार आहे ती सहा महिन्यासाठी होणार आहे. तुमच्यासाठी हा परमनंट जॉब नसून सहा महिन्यासाठी नियुक्ती असणार आहे आणि ही जी नियुक्ती आहे ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत होणार आहे आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी प्रति महाविद्यावेतन दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ती कायमस्वरूपी नसून फक्त माझा लाडका भाऊ या योजनेअंतर्गत तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की या वेबसाईटवर येऊन तुम्हाला स्वतःचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्या ठिकाणी येऊन तुम्हाला संपूर्ण तुमची माहिती भरायची आहे आणि त्यानंतर पुन्हा लॉग इन करून एस टी महामंडळ यवतमाळ सर्च करून आपला अर्ज भरावा लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल, योजनांबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.